अंबे मात की जय. मित्रांनो, काल दसरा होता आणि काल अ, देवी विसर्जन होतं आमच्या मंडळाची. बघा, अशा प्रकारे मस्त वाजत गाजत आमची देवी निघाली आहे. बघा, हे सगळे हलगी पोत वगैरे खेळत खेळत आमच्या आराधी बायका हा सर्व ब विसर्जनासाठी निघालेत. बघा, हे आमच्या बघा अ, अग्निवर्षाव फायर मस्तपैकी असं देवीचं आम्ही विसर्जन करण्यासाठी निघालो आहे. असं खूप छान आम्ही फटाकडे वगैरे आणले होते. आकाशामध्ये मिसाईल्स वगैरे फोडल्या, परत आपले अ, वेगवेगळ्या प्रकारचे असे फटाके वगैरे आणले होते आम्ही असे मस्त. पण ते रिस्क आहे मित्रांनो, का करताना सावधगिरीने करा. अशा प्रकारे तिट्यावरती आम्ही लोकांनी नारळ फोडला आणि पुढे परत गेलो. परत आमच्या आराधी बायकांनी डान्स चालू केला. अशा प्रकारे मस्तपैकी बायका डान्स वगैरे करतात. अशा मला वाटतं आराधी बायका प्रत्येक मंडळामध्ये पाहिजे. खूप चांगल्या प्रकारे ते देवीचं हे करतात. स्वागत पण त्यांनी केलं मिरवणुकीला. हे बघा, माझी आई बघा झांज वाजवते. बघा, अशा प्रकारे अ, खूप चांगलं. हा मुलगा बघा क- गन गनने फायर करतोय बघा मस्तपैकी. धारावीमध्ये आमच्या मंडळामध्ये वेगवेगळ्या प्रकारची देवी बसते. प्रत्येक व ठिकाणी एकाच प्रकारची देवी बसते, वाघावरती किंवा सिंहावरती. पण आमचं असं एक एकमेव मंडळ आहे धारावीमधलं की तिकडे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या रूपामधली, वेगवेगळ्या अ, व- राज्यातली आम्ही अशा देवी बसवतो. गेल्या वर्षी कालीमाता बसवली होती, खूप छान देवी होती. आता ही बघा आमची धारावीची ग्रामदेवता आई काळूबाई. इथे प्रत्येक वर्षी आहे ना आखाडाला आम्ही इकडे कोंबडं बकरं वगैरे कापतो आणि खूप लोकं लांबून लांबून इकडं ब कोंबडं बकरं कापायला येतात. दहा मुंबई सोडून गेले असेल तरी पण लोकं इकडे शेवटी आखाड्याच्या दिवशी येतात आणि इकडे बकरं कोंबडं कापतात. हे आमची काळूबाई म्हणतात आम्ही ह्या देवीला. आणि मग अशा प्रकारे परत फायरिंग चालू, जसं नाही का ते अ, पाकिस्तानवाल्यांना नाही का आपण लोकांनी शूट केलं होतं नाही का ते, तशी इकडं फायरिंग चालू होती. आता बघा, माझ्या दोन मुली बघा, दोन माझ्या चिमुकल्या मुली मस्तपैकी नाचतात वगैरे. माझी मोठी मुलगी खूप छान डान्स करते एंजल, पण अ, छोटी मुलगी आहे ना शुभ्रा, ती थोडी लाजते. ती अशी घरी नाचते, डान्स वगैरे करते, पण असं तुम्ही बघितलं असेल तिचा व्हिडिओ डान्स करताना, पण असं आहे ना चार चौघामध्ये गेलं ना मिरवणुकीमध्ये किंवा कुठं, खूप लाजते ती. आणि बघा आमचा छोटू बघा काय डान्स करतो त्याचंच माहिती आहे. हा बघा आमचा banjo beats, Saint Anthony beats, हा धारावीमधलाच आमच्या बीट्स आहे. खूप छान छान प्रकारे ते वाजवतात. त्यांची खूप मोठी एकदम फलटण असते, पण त्यांच्या पैशावर अवलंबून असतं, किती माणसं असतील तेवढं ते लोक पैसे घेतात. बघा माझी अ, हा बघा मुं मुंबईची मुंबादेवीची त्यांनी टोपी घातली आहे, जसं काय निळू फुलेच आहे, अशा प्रकारे डान्स करतो बघा. बाई वाड्यावर या, बघा त्याची ॲक्टिंग बघा आता का, ए काय मला काय माहिती, <laughs> बस फक्त अंग हलवतोय, बाकी काय करत नाही. बघा माझी मोठी मुलगी खूप छान डान्स करते बघा, तुम्ही बघत असाल प्रत्येक व्हिडिओमध्ये तिने खूप छान प्रकारे डान्स केला आहे. माझी लहान मुलगी डान्स करत नाही, लाजते, नको नकोच बोलते ती कधी पण. तिला कधी पण बोललो ना बाबा डान्स कर, फक्त सजायचं धजायचं, मस्त मेकअप बिकअप करायचा अर्धा अर्धा तास, पण डान्स नाही करायचा.
बघा माझी एंजल बघा, मोठी मुलगी मस्त एन्जॉय करते, खूप डान्स करते ती छान. जर तुम्ही व्हिडिओ बघितले असेल मागच्या, नसेल बघितले मी डिस डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा लिंक पाठवेल मी, तुम्ही नक्की बघा तुम्ही आणि मला सांगा कशा प्रकारे डान्स करते, कशा प्रकारे नाही. बघा बघा ही काष्टा बिष्टा घातल्या मस्त की साडी आहे की नाही. बघा हा बघा निळू फुले कसं नाचतोय बघा. आता बघा ही माझी लहान मुलगी बोलते, दीदी आपण फुगडी खेळूया. बघा लगेच लोकांनी फुगडी खेळली. बघा किती वेळ ठेका धरतात काय माहिती नाही. दोन तीन चार साडेतीन राऊंडमध्ये शांत झाले. आता बघा हे लोकांनी राऊंड केला बघा. हां कसे लोक, बस एवढंच <laughs> एवढंच माझ्या चिकूनी एवढा डान्स केला शेवटपर्यंत आणि बाकी काही डान्स नाही केला. बघा या बघा कसे राऊंड करून बस सगळे थकले बघा आता. आणि आम्ही देवी विसर्जनला गेलो ना माहीम चौपाटीवरती, अशी एवढी मोठी महालक्ष्मी देवी बसली होती, खूप सुंदर होती देवी. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.